नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर आज तुम्ही विचार करत असाल की मी व्लॉग का सुरू करत आहे, तर त्याचं पण कारण आहे. दीपालीला एक कॉमेंट आली होती की त्यात लिहिलं होतं की दीपालीताई तुम्ही माहेरी असताना तुमच्या सासरचं आम्हाला रुटीन दाखवा. त्यामुळे दीपाली माहेरी असताना मी तुम्हाला आज इथलं रुटीन दाखवणार आहे की दीपाली घरी नसताना इथे काय काय होत आहे आणि आम्ही कसा आमचा दिवस जात आहे हे पूर्ण तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला तर मग आता आपण खाली जाऊया आणि पाहूया खाली आई काय करत आहे. तर मंडळी आत्ताच लाईट पण गेलेली आहे आणि इथे आई आता माझ्यासाठी चहा ठेवत आहे. आईची इकडे देवपूजा पण झालेली आहे आणि आज आई कचोऱ्या बनवणार आहे. नाही,
कचोऱ्या बनवून आज
आज मस्त मस्त कचोऱ्या बनवणार आहे आई. मला सगळीकडे अंधार दिसत असेल कारण आताच लाईट गेलेली आहे. आता थोडा वेळ आम्ही वाट पाहणार आहोत लाईटची आणि नंतर मग जेव्हा लाईट येणार ना तेव्हा आम्ही कचोऱ्या बनवू, कारण आता जर बनवल्या ना तर तुम्हाला पण बरोबर दिसणार नाही ते, कारण सगळीकडे अंधारच अंधार आहे जास्त. म्हणजे असं दोनच खिडक्या आहेत ना, तर त्या खिडक्यामधून जास्त उजेड येत नाही इथे. तर आता लाईट आल्यानंतरच आम्ही कचोऱ्या बनवणार. आली का? चला चांगला आहे, आताच लाईट आली. हां, आता बरोबर दिसत असेल. आणि दीपालीला माहीत नाही आहे आम्ही कचोऱ्या बनवणार आहे म्हणून. तर
दीपालीसाठी घेऊन जातो, दीपालीसाठी घेऊन जातो.
हां, आणि दीपालीसाठी पण कचोऱ्या घेऊन जाणार आहे मी, कारण जेव्हा ती व्हिडिओ पाहणार आणि तिला माहीत पडणार की घरी कचोऱ्या केलेल्या आहे ती नसताना, तर आणखीन भडका मारणार. <laughs> तर त्यासाठीच मस्त तिच्यासाठी आता आम्ही कचोऱ्या खाऊन घेणार आणि नंतर मग तिच्यासाठी पॅक करून घेणार आणि नंतर तिला नेऊन पण देणार मी. आणि आम्ही तिला सांगणार नाही आहे की तिच्यासाठी आम्ही कचोऱ्या घेऊन येणार आहे म्हणून. तर चला आधी आई आता कचोऱ्या बनवून घेते.
चहा घेऊन गेलो पहिले.
हो, चहा घेऊन घेतो मी आधी. चला, चहा पण रेडी झालेला आहे. तर आता मी चहा घेऊन घेतो आणि नंतर मग आई Kachori बनवणार आहे, तर ते तुम्हाला दाखवणार.
हा अर्धा किलो मैदा घेत आहे मी आता हा कचोऱ्या बनवासाठी. हा पूर्ण अर्धा किलो मैदा मी गाळून घेतलेला आहे. हा 2 चमचे ओवा घेतला, चांगला घासून घेतो.
2 चमचे मीठ, 3 चम्मच हे तेल आहे. गरम नाही घेतलं चालते, तसंच घ्या लागते हे. 3 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याला चांगलं असं आता मिक्स करावं लागते. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून असं भिजून घ्या लागते. हे पाणी साधंच आहे आपलं, म्हणजे गरम नाही केलेलं आहे, थंडच आहे. असा घट्ट गोळा तयार करून ठेवावा लागते. गोळा झालेला आहे आता हा अर्धा घंटा याले चांगलं भिजू द्यावं लागते, असं झाकून ठेवावं लागते. तोपर्यंत आपण हा कचोरीचा मसाला तयार करू. मुगाची डाळ आहे, मुगाची डाळ आता थोडंसं भाजून घ्यावं लागते. हे आपण डाळ टाकतो याच्यामध्ये तेव्हा याला पाणी सुटते, म्हणून हे पाणी पूर्ण आटू द्यावं लागते. आणि मग याच्यात थोडंसं आपण हळद टाकू आणि 1 चम्मच मीठ टाकू.
आधी पहिले हे सर्व पाणी आटू द्यायचं.
आटू द्यावं लागते.
पाणी सुटत आहे.
पाणी सुटते ना त्याला, ओली आहे ते.
हां, ओली डाळ होती ना.
आता हे झालेली आहे थोडी कोरडी. आता याच्यात थोडंसं हळद टाकतो मी, अर्धा चम्मच, आणि थोडं मीठ टाकावं लागते, 1 चम्मच असं मीठ,
अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ.
1 चम्मच मीठ,
ही डाळ किती घेतली होती?
1 वाटी.
1 वाटी होती ना. छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची आता याला. आणि चम्मच याच्यामध्ये फिरवत राहावं लागते, कारण हे चिटकते खालून,
खालून खालून लागू शकते हे.
त्यामुळे फिरवतच राहावं लागते.
झालेली आहे आता हे,
चला, डाळ रेडी झालेली आहे.
जास्त नाही होऊ द्यायला लागत त्याला.
हां, थाळीच पाहिजे थोडीशी अशी.
आणि आता हे थंड, थोडंसं थंड होऊ द्यायला लागते आणि मग मिक्सरमधून काढायला लागते. आणि आता आपण बेसन पण भाजून घेऊ. आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं.
बारीक करून घेतो. थोडं जाडसरच करा लागते नाही.
हां, जाळच ठेवा लागते.
जरासं जाडसर.
असं नाही, असं थोडंसंच फिरवायचं.
हां, झाली डाळ तयार.
झाली.
आता आपण याचा बेसनाचा मसाला करू याच्यात तयार. हे अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे याच्यासाठी. बेसन भाजा लागते चांगलं हे.
तेल पण गरम झालेलं आहे आता.
आता याच्यात 1 चम्मच जिरं आणि मोहरी.
एक चम्मच जिरा आणि मोहरी हे मिक्सच करून ठेवलेली आहे आईने.
हा, हे मी मिक्सच केलेली आहे.
म्हणजे अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरं समजून घ्यायचं.
अर्धा चम्मच जिरं, हां, 1 चम्मच आहे हा सोप.
एक चम्मच बडीसोप.
धने नाही आहे आता, धन्याची पावडरच टाकू मग आपण.
हो.
आणि 1 चम्मच हा लसण सांबाराची पेस्ट.
लसण सांबाराचा पेस्ट. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर हे मसाले आहे ना पूर्ण छानपैकी होऊ द्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये हे हळद
अर्धा चम्मच हळद.
अर्धा चम्मच आणि त्यानंतर
ते कोणी मी हिरवी मिरची टाकू शकता याच्यात, पण आमच्याकडे हिरवी मिरची खात नाही कोणी <laughs> जास्त, त्याच्यामुळे आम्ही हे लाल तिखट टाकत आहे.
हां हां हां
1 चम्मच लाल तिखट
हां. ज्यांना हिरवी मिरची आवडत असेल त्यांनी हिरवी मिरचीचा पेस्ट टाकू शकता किंवा तशी पण हिरवी मिरची टाकू शकता.
आणि 1 चम्मच धनिया पावडर.
हां
धने, अख्खे धने नाही आहे त्याच्यामुळे मग मी हे धने टाकू शकता, हां, पावडर पण चालते.
हां. धने असले तर धने पण टाकू शकता किंवा धने पावडर पण चालते.
आणि इथे थोडासा हा मसाला टाकतो, गरम मसाला बस.
गरम मसाला.
आता हे बेसन टाकायचं याच्यात, 1 वाटी बेसन.
एक वाटी बेसन.
बेसनाला चांगलं होऊ द्यावं लागतं.
आणि तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, तिखट आणि मीठ, कारण कोणाला जास्त लागते कोणाला कमी लागते.
आमच्याकडे फार कमी खाते तिखट. आणि याच्यामध्ये मीठ नंतरच टाकू आपण.
तिखट कमी खात असल्याच्यानं आम्ही कमीच टाकतो.
इकडे थोडंसं गरम पाणी ठेवतो मी.
थोडंसं गरम पाणी पण याच्यामध्ये टाकावं लागतं. तर आईने इकडे एका गंजामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम झाल्यानंतर मग या मिश्रणामध्ये टाकणार आहे.
बेसन चांगलं झालेलं आहे आता हे. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे थोडं थोडं, बेसन शिजण्यासाठी.
इकडे गरम पण झालेलं आहे पाणी.
इथं गरम झालेलं आहे पाणी, आणि
थोडं थोडंच टाकायचं आहे, एकदम नाही टाकायचं.
थोडंसंच पाणी पाहिजे, जास्त नाही पाहिजे. मसाला चांगला होऊन जाते हा, नाहीतर मग काय होते की कच्चा राहते हा मसाला. त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकलं की चांगला मग कचोरीला असा चिपकून राहते तो मसाला.
नाही तर मग तो जास्त तेल ओढते ना.
आता बेसन मस्तच कमी लागते.
याला तेल कमी लागते मग, नाहीतर मग तो Kachori आपण फोडल्यानंतर आहे की नाही त्याच्यामध्ये जो हा मसाला असतो ना तो म्हणजे असा तेलकट जास्त लागतो.
आता हे झालेलं आहे.
त्यामुळे पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये, गरम पाणी थोडंसं, की तेलकट लागत नाही ती
थोडंसंच पाहिजे. आता आपण हे बारीक केलेलं, हां, हे डाळ टाकणार आहे.
डाळ.
याच्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे थोडंसं.
तर याच्यामध्ये आता डाळीमध्ये मी आधी मीठ टाकल्याच्याने याच्यात जास्त मीठ टाकायची गरज नाही आहे.
थोडं मीठ, हां, मीठ कमीच पाहिजे.
नाही तर मग जास्त मीठ होऊन जाणार. तर हे दोन्ही आता मिक्स करून घ्यायचं. चला आता हे दोन्ही मिक्स करून झालेलं आहे आणि आपला मसाला पण
आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं राहिलं.
हां, याच्यात थोडंसं मीठ टाकायचं नाही.
आधी बेसनात मीठ नव्हतं टाकलं ना आपण. एक चमचा याच्यात डाळीत टाकलं होतं. आता एक चम्मच, हां, याच्यात आता एक चम्मचच मीठ पाहिजे.
हां, एक चम्मच डाळीत आणि एक चम्मच याच्यामध्ये, 2 चम्मच मीठ. आणि थोडं कमीच टाकायचं, कारण आपलं आपण कचोरीसोबत ठेचा वगैरे खातो किंवा दही घेतो, चटणी वगैरे घेतो, कुठली सॉस वगैरे खातो, तर त्यामुळे मीठ कमीच घ्यायचं. नाही तर मग जास्त मीठ झालं ना तर त्याची चव बिघडून जाणार पूर्ण. तर थोडा वाफ येऊ द्यायची या मसाल्याला आणि आपला मसाला रेडी झालेला आहे कचोरीचा.
त्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकतो.
हां, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आता. चला तर आपला आता मसाला कचोरीचा रेडी झालेला आहे. तर आता हा मसाला कढईमध्ये लवकर थंड होणार नाही, त्यामुळे एका ताटामध्ये याच्यात काढून घेत आहे, ज्यामुळे हा जो मसाला आहे ना हा लवकर थंड होऊन जाणार. आपला इकडे मसाला थंड होईपर्यंत इकडे आपला उंडा पण आता झालेला आहे.
झालेलं आहे. मस्त मुरला.
मस्त मुरलेला आहे.
थोडंसं चुरून घेतो.
एवढा गोळा पाहिजे.
तर आपल्याला ज्या साईजची Kachori पाहिजे ना त्यानुसार मग असे गोळे बनवून घ्यायचे.
आपण लहानच करू.
हां, थोडे लहानच करायचे. आपण तेल घेऊन घेऊ. तेल भरपूर पाहिजे ना याला.
कचोऱ्या डुबल्या पाहिजे चांगल्या.
हां, Kachori डुबली पाहिजे ना एवढं तेल घ्यायचं कढईमध्ये. आणि इकडे हे तेल गरम होईपर्यंत इकडे आई आता Kachori बनवून घेणार आहे इकडे.
हां, ते असे गोळे करून घेतले मी पहिले. अशी वाटी तयार करायला.
वाटी तयार करायची नाही अशी. त्यानंतर
त्यात आता हा मसाला भरायचा.
मसाला थोडा कमीच भरायचा, कारण जास्त जर भरला ना तर मग ते Kachori फाटू शकते. आणि नंतर अशी बंद करून घ्यायची.
अशी बंद करायला लागते. हे असं भरून ठेवतो मी पहिले, नंतर खोल करतो मग त्याला.
आधी या कचोरीचं थोडंसं वेगळं आहे तेलाचं वगैरे, कारण आधी आहे की नाही तेल जे आहे आपलं हे गरम होऊ द्यायचं आणि पूर्ण गरम झाल्यानंतर थोडासा गोळा टाकून पाहायचा. जर गोळा जर उंड्याचा वरती येत असेल तेलाच्या तर गॅस एकदम कमी करून ठेवायचा आणि नंतर थोडंसं याला थंड होऊ द्यायचं तेलाला, कारण एकदम गरम तेलामध्ये Kachori कधीच टाकायची नाही. तर तो याला थोडंसं थंड होईपर्यंत आपण कमी आचेवर ठेवलेलं आहे. आणि इकडे आईच्या सर्व कचोऱ्या भरून पण झालेल्या आहेत. आणि असे गोळे बनवल्यानंतर मग पुन्हा त्याला अशी कटोरी बनवून घ्यायची है ना, अशा प्रकारची. आणि नंतरच तळायचं त्याला. त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि पुन्हा अशी कटोरी बनवायची अशी. आणि हे सर्व बनवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि आता हे आपण याला तळूया. इकडे तेल पण थंड झालेलं आहे थोडं.
सोडायच्या ह्या.
त्या अशा थोड्याशा थंड तेलात टाकल्या की त्या हळूहळू हळूहळू अशा वर येतात मग. आणि कडक जर तेलात टाकल्या तर त्या लवकर वरची पाती ते लवकरच होऊन येते, लालसर होऊन येते, मग ते आतून शिजत नाही बरोबर. म्हणून थोडंसं तेल हे बघा आता वर येऊन राहिल्या त्या, आपोआपच वर येते अशा कमी तेलात, थंड तेलात
आणि आतमधून शिजून येतात.
आतमधून शिजून येतात त्या.
त्याला थोडा वेळ लागतो पण चांगल्या बनतात, कुरकुरीत बनतात.
हो.
आणि गरम तेलामध्ये टाकल्या तर लवकर जळून येतात त्या.
हे वरची पाती लवकरच लाल होऊन येते आणि फुगत पण नाही मग त्या.
हां, आणि आतमधून तर हे तशाच राहतात, कच्च्याच राहतात. हां.
उलटून द्या मग, याचा पावर पण वाढवा लागते मग.
थोडासा पॉवर वाढून द्यायचा गॅसचा.
अशा फुगतेत मग हे.
मस्त आता Kachori फुगत आहे. खालच्या साईडनं फुगले की मग पलटून द्यायचे. मस्त बनत आहे.
त्याचा पावर वाढवला ना आता, आता चांगल्या शिजतेत मग त्या.
मस्त कलर येत आहे आता त्याला. आणि पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळायचा आहे. याच्यामध्ये कचोरीला थोडा वेळच लागतो याच्यामध्ये. आणि तळताना एक काळजी खूप घ्यावी लागते की जेव्हा आपण तळण्यासाठी तेल घेतो ना, तर आधी त्याला गरम होऊ द्यावं लागते. त्यानंतर थोडंसं पूर्ण गरम झाल्यानंतर मग थोडंसं थंड होऊ द्यायचं, जास्त नाही पण थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि जेव्हा नंतर मग त्यामध्ये Kachori टाकायची. आणि जेव्हा Kachori फुगायला लागली ना, त्याच्यानंतर मग गॅसचा पॉवर वाढवून द्यायचा. असं केल्याने Kachori खूप छान बनते. आता बघा तुम्ही कचोरीचा कलर किती मस्त आहे, ब्राऊन होत आहे. तर इथं कचोरीसोबत खाण्यासाठी आई मसाला दही बनवत आहे. तर त्यासाठी आईने याच्यात दही घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ आहे ना, थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडं साधं मीठ टाकलेलं आहे.
हो, थोडीशी साखर, एक साधं मीठ थोडं, आणि आता हा जिऱ्याची पावडर
यांच्यामध्ये थोडीशी जिऱ्याची पावडर टाकत आहे
आणि थोडीशी बारीक कोथिंबीर,
आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. म्हणजे आपलं कचोरीसोबत खाण्यासाठी हे मसाला दही रेडी होऊन जाणार.
मसाला मसाला दही.
त्याच्यावर कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं ना.
चला, कचोरीसोबत खाण्यासाठी मसाला दही पण रेडी आहे. तर तुम्ही हिरव्या मिरचीची चटणी पण घेऊ शकता, सॉस पण घेऊ शकता याच्यासोबत, किंवा लाल ठेचा पण मिळतो तो पण घेऊ शकता. तुम्हाला जे वाटलं तुम्ही याच्यासोबत कचोरीसोबत खाण्यासाठी घेऊ शकता. इकडे आपल्या Kachori रेडी झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे याला. तर आता हे आपण इकडे ताटामध्ये काढून घेऊ आणि याचं थोडं तेल खाली उतरू द्यायचं आहे, त्यानंतरच खाण्यासाठी घ्यायचे.
टम्म फुगले आता, चांगल्या चांगल्या फुगलेल्या आहेत मस्त.
हां, मस्त फुगलेले आहेत. तेल इकडे,
हे बंद करून ठेवलं मी, कडक झालेलं आहे हे तेल.
हां, तेल गरम झालेलं आहे इथे.
हां, आता हे बंद करून दिलं, हे थोडंसं थंड होऊ देतो, मग नंतर मग ह्या कचोऱ्या टाकतो ते
आणि नंतर मग हे ह्या बाकीच्या कचोऱ्या बनवणार. प्रत्येक वेळेस असंच करायचं, कचोऱ्या काढल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग दुसऱ्या कचोऱ्या टाकायच्या याच्यामध्ये.
थंड होऊ द्यायचं. चला तर मग आता ह्या कचोऱ्या आपल्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. याच्यासोबत मी मिरच्या पण तळून घेतल्या आणि हे मसाला दही पण तयार करून घेतलं. आणि हे कचोऱ्याची Recipe आणि ह्या कचोऱ्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर आईला नक्की सांगा कचोरीची Recipe कशी वाटली तर.
आणि माझ्या हातच्या खाऊन पण बघा, तुम्ही तुमच्या घरी पण करून बघा आणि एक एक माझ्या हातची खाऊन पण बघा.
<laughs> बरं बरं ठीक आहे. Kachori पण मस्त झालेली आहे,
आणि हे बघा खसार आलेली आहे आणि मसाला बघा याच्यातला किती छान झालेला आहे,
कुरकुरीत झालेली आहे एकदम, आणि आतमधून तेलकट पण झालेला नाही आहे मसाला, आणि आतमधून पूर्ण Kachori झालेली आहे, मस्त झालेली आहे आणि सुगंध तर एक नंबर येत आहे.
काहीच नाही.
तर तुम्ही पण घरी बनवून पहा, ही Kachori खूप छान लागते. आणि मार्केटमध्ये कसं आहे, ते थोडं जास्त तेलकट राहते ना, तर त्याने आपली तब्येत पण बिघडू शकते. तर घरचं आपलं उत्तम. तर चला आता मस्त आम्ही Kachori खातो आणि नंतर मग दीपावलीसाठी पण घेऊन जायची आहे मला Kachori.
आणि ही Kachori तुम्ही पण घरी बनवून बघा,
बघा तुम्ही खरंच बनवून बघा, मस्त.
खूप छान.
चला तर मग आईला कमेंट करून नक्की सांगा की कचोरीची Recipe कशी वाटली तुम्हाला. तर चला मस्त आता Kachori आमची वाट पाहत आहे, <laughs> आम्ही कचोरीची वाट पाहत होतो आतापर्यंत. तर आता आम्ही मस्त कचोरीचा आनंद घेतो.
याच्या पप्पाला Kachori नेऊन देतो पहिले.
हां, आधी पप्पांना नेऊन द्यायचं आणि नंतर मी खाणार, आई पण खाणार आणि नंतर मग दीपावलीसाठी घेऊन जाणार मी. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर.
तर मंडळी चला, आईने इथे दीपालीसाठी कचोऱ्या पण पॅक करून दिलेल्या आहे. आमच्या खाणं झालेलं आहे. तर आता मी या कचोऱ्या घेऊन जात आहे दीपालीच्याकडे आणि दीपालीला सरप्राईजच देणार आहे. आणि दीपालीला अजून सांगितलेलं नाही आहे आम्ही की तिच्यासाठी आम्ही कचोऱ्या घेऊन येत आहे म्हणून. तर मी एकटा जात आहे. आई तर आता सध्या कचोऱ्या खात आहे आणि दीपालीसाठी पॅक करून दिले तिने. तर चला दीपाली येथे गेल्यानंतर भेटूया.
कसे काय
कामाला लागले.
काम ही काम आहे का? हे उभं उभं झाडण्याला काम म्हणतात, एवढंच काम आहे बा.
<laughs> चला आता दीपाली इथे पोहोचलेला आहे मी. आणि आज
आज कसे काय पण फोन नाही, काहीच नाही.
फोन नाही केला, आज थोडं सरप्राईजच द्यायचं होतं.
हा काय आणलं थैली?
घ्या, तुमच्या सासूबाईने पाठवलं तुमच्यासाठी,
काय पाठवलं
पाहून घ्या काय पाठवलं तर.
तुम्ही? उभ्या राहा झाडणीबाई, झाडणीबाई म्हटलं उभ्या.
हां हां
गरम आहे. ओहो कचोऱ्या, हा काय मस्त सुगंध येत आहे.
हां हां हां
चला गरम गरम आहे. आज कसे काय बनवले आई?
आज बनवल्या. काल मला आठवण आली थोडी, म्हटलं कचोऱ्या बनवशील तर ठीक आहे म्हणे आई, आज बनवल्या मग.
हो काय? हा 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 हा. अच्छा चला गरम गरम आहे.
तर मग आई म्हणे गरमागरम घेऊन जा दीपालीसाठी. मी खाल्ले नाही तर एकदम पाठवून दिले लवकर.
हा
काय म्हण तू, हां गरम आहेत म्हणे, लवकर घेऊन जाय म्हणे.
अरे गरम आहे, गरम आहे ना. बापरे, मग तर आज सुट्टी जेवणाले.
हां हां हां
आताच मी शिरा खाल्ला, आईने गुळाचा शिरा बनवला होता. म्हटलं आता काय करू, आई टाकत आहे वर ते याचे पापड रव्याचे सांडोळे. म्हटलं घर जाळून घेतो एवढं झालं, बसा तुम्ही.
हा
हा हे ठेवतो मी किचनमध्ये.
कसं वाटलं सरप्राईज?
एकच नंबर. यांनी सांगितलं पण नाही मला की बा येणार आहे म्हणून.
हां
सरप्राईज अचानक.
अचानक.
चला बा आता खूप दिवसानंतर आईच्या हातच्या कचोऱ्या खायला मिळणार आहे. गरम आहे, बस आता एवढं घर झाडून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही कचोऱ्या खाऊ.
हां
चला बसा, कूलर लावते मी, गरम होणार बाहेर.
हां चला आम्ही आराम करतो आता.
हा करा तुम्ही आराम करा. खाऊन आले ना कचोऱ्या, मग आता झोपा, मी कूलर लावतो, लागलं तर झोपून राहा तुम्ही आता.
हां बरं, तुम्ही आरामचे कचोऱ्या खा.
आम्ही शांततेत कचोऱ्या खातो, घर आधी झाडून देतो रूम आणि मग कचोऱ्या खातो.
हां करा करा.
हा बरं ठीक आहे, बसा, कूलर लावते.
हां बाहेर खूप गरमी होती हा. नाही
कचोऱ्या.
चला आता कचोऱ्या काढून घेतलेल्या गरम गरम. ऍक्च्युली याच्यासोबत आहे ना दही मला चालत नाही आणि दही पण चालत नाही, म्हणून मी ह्या कचोऱ्या अशाच खाणार आहे. तर चला मग आता तुम्ही शिरा खा. आज आईने मस्तपैकी गुळाचा शिरा बनवला.
मी सध्या काहीच नाही खाऊ शकत.
नाही, तुम्ही तुमच्या सासूबाईच्या हातचा खा, मी माझ्या सासूबाईच्या हातचा खातो.
<laughs>
नाही मग अल्टी पलटी करायची.
बर.
मी तिखट खातो, तुम्ही गोड खाता.
बरं ठीक.
हा, मी आता शिरा खाऊन घेतला, तुम्ही कचोऱ्या खाऊन आले. आता आपण अल्टी पलटी करू.
बरं ठीक.
चला इथं गरम होऊन राहिला. आई घेऊन घे की कचोऱ्या.
हां.
हा चलो, यम्मी यम्मी Kachori गरम गरम आहे. माझा पोट.
<laughs>
बाळ म्हणते लवकर लवकर खाऊन घे, आजीनं पाठवलेले आहेत, जास्त का टाइमपास नको करू म्हणते, पप्पा संग कमीच बोलत आहे.
हां. हां, बसा.
हा,
खाऊन पहा कशी झाली तर.
आईच्या हातचं तसं चांगलंच बनते.
हां.
एकच नंबर मस्त Kachori बनली.
<laughs>
आईच्या हातचं तशी कोणती डिश चांगलीच बनते.
हां.
आई मस्त बनवते, पण कचोऱ्या बेस्ट बनवते.
हम्म.
हां, हे बाहेर निघायचे पहिले जे जे पाहिजे ते ते खाऊन घ्या सर्व.
<laughs> खाऊन घ्या, खाऊन घ्या.
नाही मस्त मसालाही छान झाला यावेळेसचा.
हम्म.
शेगाव Kachori आहे ना, त्याची टेस्ट येऊन राहिली मस्त.
एक नंबर झाला.
नाही बाळ डिस्को डान्स करू राहिला असं.
हां, डिस्को डान्स करू आला.
खूप दिवसानंतर काही खात आहे मी. बाहेरचं बंदच होतं, घरच्या कचोऱ्या खातो खूप दिवसानंतर.
हां.
हां.
फ्रेंड्स, आता आलेला आहे मी घरी. दीपालीनं कचोरा वगैरे खाऊन घेतल्या आणि त्यानंतर मग थोडा वेळ थांबलो तिथे आणि तिथून नंतर मग निघालो. आता वाजलेले आहेत दुपारचे 1:45 आणि घरी आल्यानंतर आई आता इथे बटाटे आणि साबुदाण्याचे चकल्या करत आहे. आता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत.
करमून नव्हतं राहिलं, करमून नव्हतं राहिलं, करावं म्हटलं काही.
हां हां. फक्त हेच आहे का त्याच्यात साबुदाणा आणि बटाटे बस?
बटाटे, तिखट मीठ, बस.
हां, साबुदाण्याचा पेस्ट करून.
साबुदाणा बारीक केला भाजून,
हम्म.
त्याच्यात बटाटे बारीक केले, तिखट मीठ टाकलं.
हम्म. हां, चवीनुसार.
हां.
आणि असा एक लगदा तयार करून घेतला त्याचा पेस्ट. अशा आता इकडे चकल्या टाकलेल्या आहेत.
तुम्ही याच्यामध्ये तिखटच्या जागी चिली फ्लेक्स पण टाकू शकता.
मी अशी हिरवी मिरची टाकली थोडीशी.
तर चला मग आता आईला चकल्या टाकू देऊ आणि आता करतोय आम्ही आराम. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतोय आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या एका छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.